श्रीरामपुरात साकारतेय महाराष्ट्रातील सर्वात मोठे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाचे तैलचित्र. श्रीरामपूर पालिका व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा पुढाकार. छत्रपती शिवाजी महाराजांचे संपूर्ण चरित्र मराठी जनांची जान आणि शान आहे. त्यातही शिवचरित्रातील शिवराज्याभिषेक सोहळा जणू शिव इतिहासातील सुवर्णक्षण. हा सुवर्णक्षण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तैलचित्राच्या रूपाने जिवंत करण्याचे काम सध्या श्रीरामपूरचे ज्येष्ठ चित्रकार भरतकुमार उदावंत, रंगलहरी कलादालनाचे संचालक व चित्रकार रवी भागवत, नवोदित चित्रकार ईश्वरी भागवत करत आहेत. श्रीरामपूर नगरपालिकेकडून श्रीरामपूरकरांच्या अस्मितेचा प्रश्न असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व शिवसृष्टी उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. पुतळ्याभोवती साकारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे तैलचित्र असावे अशी संकल्पना पालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना सुचले. त्यांनी ही संकल्पना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना शेअर करताच मंत्री विखे यांनी हे भव्य दिव्य तैलचित्र साकारण्यास पुढाकार घेतला. पालिकेची मंजुरी मिळताच चित्रकार उदावंत व भागवत ॲक्शन मोडमध्ये आले. 35 बाय 10 फूट म्हणजे 350 चौरस फूट इतके भव्य चित्र साकारण्यासाठी आधी 2 टन स्टील वापरून स्टीलची फ्रेम तयार करण्यात आली. ही फ्रेम तयार झाल्यावर गेल्या दिनांक 30 ऑगस्ट 2025 पासून उदावंत व भागवत अहोरात्र चित्र साकारण्यात दंग झालेत. तहसीलदार मिलिंद वाघ, प्रांताधिकारी तथा पालिकेचे प्रशासक किरण सावंत पाटील, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी चित्रनिर्मिती स्थळी भेट देऊन पाहणी करत समाधान व्यक्त केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून या चित्राविषयी जेव्हा श्रीरामपूरकरांना समजले तेव्हा अनेक श्रीरामपूरकरांची पावलं आपसूक रंगलहरी कलादालनाकडे वळली आहेत. गेल्या 4 दिवसापासून आबालवृद्धही अनोखी चित्रनिर्मिती लाईव्ह अनुभवण्याचा आनंद घेत आहेत. तसेच चित्राबरोबर रील्स, सेल्फी काढून सोशल मीडियावर शेअर करत आहेत. या महाविशाल चित्राच्या निर्मितीत सामान्य नागरिक व कलाप्रेमींचा हातभार लागावा म्हणून चित्र रेखाटण्याआधी स्टील बोर्डरूपी कॅनव्हासला बेसिक रंग देताना या दोन्ही चित्रकारांनी श्रीरामपूरकरांना सहभागी करून घेतलं. गेल्या 4 दिवसापासून रवी भागवत यांच्या रंगलहरी कलादालनात या चित्राची निर्मिती सुरू आहे. कलादालनाच्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये येणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा 200 श्रीरामपूरकरांनी या चित्राच्या रंगकामात हातभार लावला. छत्रपती शिवाजी महाराज उभ्या महाराष्ट्राचे दैवत आहेत. हे तैलचित्र अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष शिवसृष्टीत देणार आहे. जेव्हा जेव्हा हे चित्र श्रीरामपूरकर पाहतील तेव्हा त्यांना आपणही या ऐतिहासिक चित्रासाठी योगदान दिल्याची भावना समाधान देणारी असेल.
असे चित्रकार भरतकुमार उदावंत यांनी सांगितले. ऊन, वारा, पाऊस यातही हे चित्र सुरक्षित राहण्यासाठी चित्र निर्मितीसाठी उच्च दर्जाचे रंग वापरण्यात आलेत. सिंथेटिक इनिमल या प्रकाराचा रंग वापरून चित्राचे रेखाटन केले जात आहे. येत्या 4 दिवसात हे चित्र पूर्ण होणार आहे. माझ्या चित्रकलेच्या करिअरमध्ये मी अनेक चित्रे साकारली, परंतु इतके मोठे चित्र साकारण्याचा आनंद शब्दात व्यक्त करणे अशक्य आहे. हे चित्र महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिवराज्याभिषेक सोहळ्याचे चित्र ठरणार आहे. त्याची नोंद लिम्का बुक व गिनीज बुकमध्ये करण्यासाठी श्रीरामपूरकर शिवप्रेमी पुढाकार घेणार आहेत, अशी माहिती चित्रकार भागवत यांनी दिली. या चित्रासाठी श्रीरामपूर महापालिकेचे बांधकाम अभियंता सूर्यकांत गवळी, अतिक्रमण विभाग प्रमुख संजय शेळके यांचे देखील सहकार्य होत असल्याचे त्यांनी शेवटी सांगितले. काय आहेत चित्राचे वैशिष्ट्य? 350 चौरस फुटाचा स्टीलचा महाभव्य कॅनव्हास फ्रेमसाठी 2 टनापेक्षा जास्त स्टीलचा वापर. चित्रात छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संभाजीराजे, राजाराम महाराज, इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्सिडेन यांच्यासह शेकडो सरदार मावळे रेखाटले जात आहेत. त्या 7 चित्रांचा अनुभव आला कामी. याआधी चित्रकार उदावंत व भागवत यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याची 7 चित्रे रेखाटली आहेत. श्रीरामपूर शहरात 2, चितळी जळगावमध्ये 2, पिंपळवाडी 1 व पुणे शहरात 1 असे एकूण 7 चित्रे पूर्ण केली आहेत. ही तैलचित्रे 100 ते जास्तीत जास्त 150 चौरस फूट इतकीच होती, परंतु या शिवराज्याभिषेक चित्रांच्या निर्मितीसाठी घेतलेले कष्ट, मिळालेला अनुभव आता सुरू असलेल्या विशाल शिवराज्याभिषेक तैलचित्राच्या निर्मितीसाठी कामी आल्याचे दोन्ही चित्रकारांनी सांगितलंय.
श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने छानसा उपक्रम सुरू आहे. मंडईजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. त्याच्या भोवती जे सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, या ठिकाणी आपल्याला आणखी काही करता येईल का असा विचार पालिकेच्या वतीने सुरू होतं. तर पालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप साहेब यांच्या डोक्यात ही संकल्पना आली की छत्रपती शिवराज्याभिषेकाचं चित्र इथे साकारता येईल का. त्यांनी मला बोलवलं. माझे गुरु चित्रकार भरतकुमार उदावंताने आम्ही त्यांना या गोष्टीत दुजोरा दिला आणि हे चित्र करायचं असं ठरलं. मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे मोठे सहकार्य या कामासाठी लागले आणि ही प्रक्रिया सुरू असताना इतके मोठे आव्हान पेलणं खूप अवघड होतं, खूप मोठी गोष्ट होती. नगरपालिकेचे अभियंता असतील सूर्यकांत गवळी साहेब, नंतर अतिक्रमण अधिकारी संजय शेळके सर, या सगळ्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि हा सांगाडा या ठिकाणी उभा राहिला. साधारण दुपार सुमारे 2 टन स्टील वापरून हा सांगाडा इथे तयार करण्यात आला आहे. माझे गुरु भरतकुमार उदावंत, माझी कन्या ईश्वरी भागवत, आम्ही सगळ्यांनी मिळून हे साधारण 14 दिवसात हे चित्र पूर्ण केलं आहे. जसं शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन शिवराज्याभिषेकाची स्थापना केली, तसंच श्रीरामपूरकरातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी येथे येऊन हातभार लावला. जे बेसिक कलर असतात ते कलर भरताना त्यांनी प्रचंड अशी मेहनत घेतली. एका दिवसात हे चित्र पूर्ण बेसिक पूर्ण रंगून झाले. त्यानंतर गुरु असतील, मी असेल किंवा ईश्वरी असेल, आम्ही तिघांनी याच्यात त्रिमितीयपणा आणण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. सकाळी 7 वाजेपासून रात्रीचे 12-12 वाजेपर्यंत काम केलं, तेव्हा हे चित्र 12 ते 13 दिवसात होऊ शकलं. या सगळ्या चित्रामुळे श्रीरामपूरच्या कलावैभवात नक्कीच भर पडणार आहे. या चित्राला साधारण 30 ते 40 लिटर रंग लागले आणि 2 टन स्टील लागलं. हे आपल्या श्रीरामपूरच्या जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या बाजूला हे लागणार आहे. लवकरच त्याचं अनावरण देखील होणार आहे. तर शिवप्रेमींना ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि मला एक सांगायला आणखी आनंद वाटतो की 350 स्क्वेअर फूट म्हणजे 35 बाय 10 फुटांचं हे चित्र असलेलं महाराष्ट्रात असं इतकं मोठं चित्र नाही आहे. गिनीज बुक असेल किंवा लिम्का बुकमध्ये नोंद करण्यासाठी आता ही प्रक्रिया आम्ही पूर्ण सुरू करीत आहोत. महाराष्ट्र श्रीरामपुरातील आणि महाराष्ट्रातील जे कलाप्रेमी आहेत, शिवप्रेमी आहेत, यासाठी पुढाकार घेत आहेत. लवकरच ती आनंदाची बाबतीत सुद्धा आपल्याला कळेल यात नक्कीच नक्कीच मला विश्वास वाटतो. आणि श्रीरामपूरकरांनी या चित्रापोटी, या चित्राप्रती जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्व श्रीरामपूरकरांचे आभार मानतो.
पत्रकार आणि रंगलहरी कला दालनाचे प्रमुख आदरणीय रवीजी भागवत यांनी आणि त्यांच्या सहकार्याने जी कलाकृती या ठिकाणी सादर केली ती निश्चितच श्रीरामपूरच्या वैभवामध्ये भर टाकणारी आहे. या कलाकृतीमुळे शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा बऱ्याच प्रकारची माहिती मिळू शकेल आणि त्यातून शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यापुढे उभा राहील. आमच्या DD Kachole माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी या तैलचित्राचं पाहणी करण्यासाठी आणलं. विद्यार्थी अतिशय भारावून गेले. एक अद्वितीय असं काम रवीजी भागवत आणि त्यांचे सन्मित्र भरतजी उदावंत यांनी केलेलं आहे. या दोनही चित्रकारांना मी विद्यालयाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच भविष्यात चांगलं काम त्यांच्याकडून होवो की ज्या कामाची या देशामध्ये दखल घेऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.